Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास श्रावण स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिला उखाणा आहे, आला आला श्रावण मास, आला आला श्रावण मास, हिरवळ दिसे सगळीकडे दाट, टिंबटिंबराव आणि माझी जन्मोजन्मीची गाठ. श्रावणात बरसतो पावसाचा जोर, श्रावणात बरसतो पावसाचा जोर, टिंबटिंबरावांच्या नावाने लावली मी कपाळी चंद्रकोर. श्रावण मासात येते पावसाची सर, श्रावण मासात येते पावसाची सर, पावसाची सर झेलतात पोर, पावसाची सर झेलतात पोर, थुई थुई नाचे रानात मोर, टिंबटिंबराव मला मिळाले हे माझे भाग्य थोर. सुंदर रम्य दिसे श्रावण मास, सुंदर रम्य दिसे श्रावण मास, टिंबटिंबराव आहे माझ्यासाठी खूपच खास. वसंत ऋतूत दरवळतो मातीचा सुगंध, वसंत ऋतूत दरवळतो मातीचा सुगंध, टिंबटिंबराव आणि माझ्या प्रेमाचे अतूट असे संबंध. श्रावण मासी हिरवळला रान, श्रावण मासी हिरवळला रान, नाचे मोर होऊन बेभान, टिंबटिंबरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. कोकिळा गाई मधुर गाणी, कोकिळा गाई मधुर गाणी, हिरवट वाट दिसे श्रावणी, टिंबटिंबरावांच्या माझी साथ असे जीवनाच्या क्षणोक्षणी. निळ्या नभात कोवळ्या उन्हात, निळ्या नभात कोवळ्या उन्हात, दिसे सप्तरंगी इंद्रधनू, टिंबटिंबरावांच्या आणि माझ्या प्रेमाची सप्तरंगी प्रतिमा जणू. हिरवा शालू नेसुनी श्रावण मास येईल, हिरवा शालू नेसुनी श्रावण मास येईल, टिंबटिंबरावांच्या माझ्या प्रेमाची आठवण करून देईल. हिरव्या पानाच्या ओलाव्यात पसरे फुलांचा सुगंध, हिरव्या पानाच्या ओलाव्यात पसरे फुलांचा सुगंध, टिंबटिंबरावांसोबत घेते मी श्रावण मासाचा आनंद. आला पहिला श्रावणी सोमवार, आला पहिला श्रावणी सोमवार, टिंबटिंबरावांसाठी केले व्रत निष्ठेने मी फार. झुळझुळ पाणी वाऱ्याची लाट, झुळझुळ पाणी वाऱ्याची लाट, टिंबटिंबरावांसोबत काढेल मी येणाऱ्या संकटातून वाट. Thank you.
कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि यापुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.